महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्रद्धास्थान स्वयंभू क्षेत्र उत्तेश्वराच्या यात्रेनिमित्त दर्शन घेतले. कोणत्याही भाविकांची गैरसोय होऊ दे नये याकरिता सर्व भाविकांना महाप्रसादाची व तराफामधून सर्व गाड्या मोफत सोडण्यात येणार आहेत. यावेळी उत्तरेश्वर मंदिराच्या आवारातील स्टॉलची पाहणी करत भाविकांना झुणका भाकर वाटून त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख उपस्थित होते. त्यानंतर दरे येथे येऊन हेलिकॉप्टरमधून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
श्रद्धास्थान म्हणून स्वयंभू उत्तेश्वराच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी दर्शन घ्यायला दरवर्षाप्रमाणे येत आहेत. साहेबांना या जनतेने नवस केला होता की साहेब मुख्यमंत्री व्हावेत आणि दरवर्षी साहेब या ठिकाणी या यात्रेनिमित्त येत असतात. आपण पाहू शकता साहेब आता ह्या पायऱ्या चढत आहेत आणि उत्तेश्वराच्या मंदिरापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्या ठिकाणी परत दरेगावात जाऊन संध्याकाळी ते मुंबईकडे रवाना होणार आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, संतोष मालुसरे, V M news.
कार्यकर्ते त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाच्या बाजूला यायचं आहे. या व्यासपीठावरून खाली उतरायचं आहे बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी.
मंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी उत्तेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. भाविकांना मोफत भोजनाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे तराफेतून येणाऱ्या भाविकांना सुद्धा मोफत व्यवस्था केलेली आहे.
सन्माननीय भाई सावंत यांना सुद्धा विनंती की आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
आणि या ठिकाणी यात्रेचा कसं काय चाललेले आहे त्याचा आढावा घेतलेला आहे. आणि या ठिकाणावरून आता साहेब दरेगावावरून परत एकदा मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे.
या ना पुढे या.
कॅमेरामन संजय मालुसरे, स्वामी संतोष मालुसरे, V M news, Utteshwar. मुख्यमंत्री यांनी आताच दर्शन घेतलेलं आहे. कशा प्रकारे या यात्रेचं नियोजन आहे?
आत्ताच पाहिलं तर तुम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यांनी आल्यानंतर देवाचं दर्शन घेतलेलं, अभिषेक केलेला, त्यानंतर सर्व यात्रेची, दुकानांची व सर्व पाहणी केली. जेवणाची जे आज त्यांनी एक अन्नभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे साहेबांनी की मोफत अन्नदान, की तो तिकडे जाऊन त्यांनी पाहणी केली, सर्व व्यवस्थित आहे का, सर्वांना अन्न पूर्ण अन्न वगैरे पूर्ण होईल का याची त्यांनी काळजी घेतली. आणि आता येऊन हे खाली जो महाप्रसाद ठेवलेला आहे त्यांनीच, तर तिथे येऊन ते जनतेशी संपर्क करत आहे.
दोन हजार चोवीसमध्ये सालाबादप्रमाणे श्री उत्तेश्वराची यात्रा या ठिकाणी संपन्न होते.
इकडे या ना, तिकडे.
पारंपरिक पद्धतीने यात्रा साजरी होत असताना या यात्रेला अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य लाभलं, ते म्हणजे ही मुख्यमंत्र्यांच्या गावची यात्रा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सध्या सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचं काम आणि नाव सगळीकडं चर्चेत आहे. त्यांच्या गावची यात्रा असल्यामुळे या यात्रेला विशेष साधारण महत्त्व आहे. ही यात्रा ही गोगावले आणि उत्तेकर भावकीची यात्रा असते. या यात्रेमध्ये साधारणतः महाराष्ट्रातले संपूर्ण उतेकर आणि संपूर्ण गोगावले भावकी एकत्र येऊन हा या कार्यक्रम साजरा करत असतात. निश्चित स्वरूपामध्ये या विभागामध्ये सगळ्यात मोठी यात्रा म्हणून ही यात्रा प्रचलित आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सगळ्यांच्या प्रेरणेनं या देवस्थानाला प्राचीन देवस्थानाचा दर्जा मिळाल्यामुळं या यात्रेला विशेष साधारण अजून महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं साधारणतः एकशे छत्तीस कोटी एवढा निधी विकास निधी म्हणून उपलब्ध करून दिलेला आहे. आत्ता जे आपल्याला चित्र दिसतंय हे दहा टक्के डेव्हलपमेंटचं चित्र आहे. या पर्यटन स्थळ आणि तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्यामुळं या ठिकाणी भक्तनिवास, वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना आणि मंदिराची फार मोठ्या चांगल्या पद्धतीची रचना या ठिकाणी केली जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्याचा फायदा हा निश्चितप्रमाणे या विभागातील प्रत्येक गावाला होईल. याच्यामुळे डेव्हलपमेंट सुधारेल, पर्यटन सुधारेल आणि या गावाचा, या तालुक्याचा, या विभागाचा विकास होईल असं आम्हाला वाटतं.
शुभेच्छा, सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज अतिशय आनंदाचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये आपल्या उत्तेश्वराची यात्रा होती आहे आणि पंचक्रोशीतले नाही तर बरं सगळीकडचेच लोक इकडे उपस्थित राहतात. आज भरत गोगावले आहेत, कलेक्टर, एस पी सगळे, प्रकाश आहे, सगळेजण उपस्थित इकडे आहेत आणि त्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गणेश, मगाशी तुम्ही सांगितलं आणि उत्तेकरांनी मंदिरातली जी काही काही मुद्दे आलेले आहेत हे काही काळजी करू नका. मंदिराचं काम आपलं पहिल्याच लगेच चालू करून टाकू आपण, त्यामुळे कुठलाही काही अडचण इथे येणार नाही. जी अडचण आहे ती दूर सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि मंदिर निर्माण याला आपण प्राधान्य देतोय. मंदिराला लवकरात लवकर चांगलं आपण भव्य दिव्य असं मंदिर इथं उभं करू. याचबरोबर जिथे ज्या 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 काही सोयी सुविधा पाहिजेत या सोयी सुविधासाठी पण आपण पैशाची तरतूद करून ठेवलेली आहे. त्यामुळे कुठलीही काळजी नसावी, चिंता परंतु किंतु काही काही ठेवू नका मनामध्ये. आणि आज सगळेजण आता मला उद्या सव्वीस जानेवारी आहे, संध्याकाळी पासून कार्यक्रम असल्यामुळे आज मी संध्याकाळी थांबणार नाही आणि म्हणून मी दुपारीच आलोय. बाकी संध्याकाळी डॉक्टर श्रीकांत शिंदे सगळी टीम जी आहे ती असेल आणि तुम्ही मोठ्या उत्साहात आजचा उद्याचा दिवस आनंदात या यात्रेचा उत्सवाचा आनंद घ्या. सगळी व्यवस्था केली प्रकाश कोटवानी, संजय आणि आपला भाई, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. हे लाखो लोकांना जेवण देणारे लोक आहेत, म्हणजे कितीही लोक येऊन दे, त्यामुळे तिथं काही आपल्याला कमी पडणार नाही. तरा उद्यापर्यंत यात्रा संपेपर्यंत तरापा पण व्यवस्था यावेळेस केली. सगळ्यांना गाड्यांना पैसे द्यायला लागायचे ना पहिले पाचशे रुपये, यावर्षी घेतले नाही ना कोणी? हा बघा, बोर्डच लावून ठेवलाय म्हणून तिकडं कोणी घेऊ नये म्हणून. तर एक आहे. दुसरं, आपण पूर्ण इकडचं डेव्हलपमेंट करतोय. पुढच्या वर्षी तर पूलच चालू होईल, त्यामुळे आपल्याला काहीच अडचण राहणार नाही. आणि रोपवे आपण करतोय आपला तो काय तिथलं तारांगण, तारांगण तापोळा आणि उत्तेश्वर असं एक रोपवेचं प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे आपल्याला नवीन एक काहीतरी पाहायला मिळेल. आपण बाहेर जातो ना बघायला काश्मीरला वगैरे, तसं आपल्याला इथं ते आपल्याला करायचं आहे. दुसरं, बाकी तर रस्ते कलेक्टर इकडे आहेत, सगळे रस्ते गावागावात जोडायचं काम चालू आहे. आणखी काही राहिले तेही आपण जोडू. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इकडे कनेक्टिव्हिटी आपण करतोय. आज जे सत्तर वर्षापासूनचा जो कायदा होता आपला ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट, तो आपण काढून टाकला. म्हणजे धरणापासून वरपर्यंत काहीच करता येत नव्हतं, तो आपण काढून टाकला. आता फक्त सात सात किलोमीटर सोडून वरती आपल्याला मोकळा केलेला आहे, सगळं फ्री केलं आहे. मोटर आपले वॉटर ट्रान्सपोर्ट होतील, बाकी सगळ्या गोष्टी होतील, पर्यटन चांगलं होईल. ते तुम्ही तिथं हा मुनावळे वॉटर टुरिझम आपण करतोय. तापोळा ते ब्रिज आहे, त्याचबरोबर तापोळ्याचं डेव्हलपमेंट आहे, तेही आपण केलं आहे, तेही घेतलेलं आहे आपण. आणि त्याचबरोबर आपण कोकण पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सातारा जोडायचा आहे, तो एक ब्रिज आपण करतोय, पूल. म्हणजे खेडमधला माणूस तिकडून डायरेक्ट साताऱ्याला जाईल असं असं ते आपण एक त्याचा एक डी पी आर करायच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यामुळे इथं सगळं जे आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी शिवसागर जलाशय तापोळा या ठिकाणी उभा आहे. आपण पाहू शकता उत्तेश्वराची यात्रा आज आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातून भाविक भक्त मोठ्या संख्येने आलेले आहे. या ठिकाणी जवळपास दोन दोन तीन तीन तास अशी लाईन लावलेली आहे, परंतु भाविक भक्त मात्र भरपूर येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वतीनं आज भाविकांना मोफत तराफ्याची सेवा ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे मात्र गाड्या प्रचंड आलेल्या आहेत, वेळ होणार आहे, परंतु सर्वांना दर्शन उत्तेश्वराचं मिळेल. मी काही का भाविकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. आपण कुठून आलात आणि किती वेळ या ठिकाणी आहात?
मी पुण्यावरून आलो आहे आणि माझं गाव दुधगाव आहे आणि मला जवळजवळ इथून खाली एक अर्धा पाऊण तास झाला एका लाईनीमध्ये उभा होतो.
हा,
ट्रॉफिक खूप आहे वरती, रस्त्याचं पण काम अतिशय सुंदर असं चालू आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रस्त्याचं काम अतिशय सुंदर चालू आहे आणि यावर्षी तराफा देखील लोकां भाविकांसाठी तराफा फ्रीमध्ये ठेवलेला आहे. आणि लवकरात लवकर आता तापड्यावरून आहेरमधून आपला जो पूल चालू होतो आहे तो पण लवकर मार्गी लागणार आहे. भाविकांना त्याचा देखील चांगला उपयोग होणार आहे.
आपण कुठून आलात आणि उत्तेश्वराच्या यात्रेला जात आहे, काय सांगाल? दरवर्षी येता, कशाप्रमाणे, काय काय सांगाल?
आम्ही अ, महाड तालुक्यातून आदे आदे खुडील गाव आहे, तिथून आलेलो आहे. उत्तेश्वरची यात्रा ही मोठ्या उत्साहाने साजरा होते. आम्ही प्रथमतः या, या उत्तेश्वर यात्रेसाठी आलेलो आहे आणि इथे आल्यावरती पाहिलं तर आम्हाला पहिले सांगितलं होतं की अ, गाड्या नेताना तर्फामध्ये आपल्याला काही पैसे भरावे लागतात, पण इथं आल्यावरती बघितलं तर अ, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला तर्फा हा फ्री केलेला आहे अ, यात्रेसाठी. तर अ, मुख्यमंत्र्यांचं याबद्दल मी हार्दिक अभिनंदन करतो आणि उत्तेश्वरच्या यात्रेला सर्व भाविकांना पण मी शुभेच्छा देतो. आणि आज अ, सकाळपासूनच भाविकांनी अ, गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत, पण भाविक शांततेने या तर्फेमधून पार पडत आहेत, अ, पलीकडे जात आहेत. कोणी दंगामस्ती काही चा- करीत नाही, सर्व शांततेने चाललं आहे.
तर तर निश्चित ह्या होत्या भाविकांच्या प्रतिक्रिया.
धन्यवाद.
आज तराफा मोफत आहे, त्याबरोबर भाविकांना महाप्रसाद सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक भाविकाला महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कॅमेरामॅन संजय मालुसरे, समी Santosh Malusare, V M news, Tapola.
बस बस.
लाईनला लाग.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.